श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की ह्या वर्षातील शेवटची अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या, तर ह्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा.
आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. दोन हजार चोवीसच्या वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे याबद्दल लोकांना संभ्रम आहे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथीला अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचं असेल तर अमावस्या तिथीला पितरांची पूजा केली जाते.
असं केल्यानं सुख समृद्धीत वाढ होते. अशी मान्यता आहे की दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाचे शेवट येत आहे. यंदा अमावस्या तिथी तीस का एकतीस तारखेला आहे, नेमकी कधी आहे ते आपण आज जाणून घेऊयात. तर सोमवती अमावस्या दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त कधी आहे तर आपण पाहू.
पंचांगानुसार दोन हजार चोवीसच्या मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला म्हणजे तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन वाजे छप्पन वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार तीस डिसेंबरला अमावस्या साजरी करण्यात येणार आहे. तीस डिसेंबरला सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर काय दान करावे व काय करावं हे आपण आता जाणून घेऊ.
अमावस्याच्या दिवशी दानधर्म केल्याने शुभ फळ मिळतं असं मानलं जातं. यंदा सोमवती अमावस्येच्या दिवशी नवीन वस्त्रे, हिरवे मूग, पितळेचे भांडे, कापूर आणि पुस्तक दान करणं शुभ मानलं जातं. केतू महादशा टाळण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी तीळ, लसूण, घोंगडी, कस्तुरी, उडद इत्यादी वस्तूंचा दान करणं शुभ मानलं जातं.
तर पितरांची पूजा का केली जाते व त्यांची का सेवा केली जाते?
सोमवती अमावस्येला पितराच्या आत्म्याला शांती करण्यासाठी पूजा केली जाते. ज्या व्यक्तीवर पितरांची अवकृपा आहे त्यांना प्रसन्न करण्यासाठी पूजा केली जाते. अशी पूजा केल्यानंतर काळे तीळ दान केलं जातं. सोमवती अमावस्येला कोणत्याही प्राणी आणि पक्षाला त्रास देऊ नका. कुत्रा, कावळा आणि गाईला चपाती व गूळ डाळ खायला दे दिलं जातं. तसेच त्यांच्या पाण्याची व्यवस्थाही केली जाते. तांदळाची खीर करून शंकर पार्वतीला प्रसाद देतात व त्या दिवशी शंकर पार्वतीची पूजाही केली जाते.
सकाळी लवकर उठून मंदिरात जाऊन शंकराची पूजा करायची आहे. अभिषेक, चंदन लावून, बेल, शमीपत्र, फूल अशी पूजा करायची आहे.
आणि माशांना अन्न दिलं तर सर्व समस्या दूर होतात असं मानलं जातं. आणि तुमच्या पितरांची कृपा व्हावी म्हणून ही सेवा व पूजा केली तर तुमचे पित्र तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होतील.
तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.